हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज गुरुवार आहे, तर मी नेहमीप्रमाणे माझी पूजा करत आहे. तर मी इकडं सगळे फोटो काढून घेतले आणि कपडा स्वच्छ पुसून घेतला आणि त्याच्यावर फोटो पण स्वच्छ करून घेतले आणि ठेवले. नंतर दिवा लावायला घेतला. अगोदर आतमधली वात काढून घेतली आणि नंतर वात दुसरी लावली आणि इकडं मग अक्षदा ठेवला आणि अक्षदावर हळदी कुंकू वाहिलं आणि त्याच्यावर दिवा ठेवला, कारण अगोदर कधी पण आपल्याला दिवा लावून पूजा करायची असती. आणि नंतर मग नमस्कार केला.
परत कर.
तोपर्यंत इकडं खुशी उठली होती.
हाय कर ना.
तिला वाटलं कॅमेरा बंद काय की ती अगोदर बोलून गेली आणि जेव्हा बोल बोलले ती काही बोलत नव्हती. मला बोलत होती तूच बोल. तर इकडं मग मंदिरातले पण देव काढून घेतले आणि फोटो स्वच्छ करून घेतला. देव स्वच्छ करत होती तेव्हा खुशी विचारत होती मला हे कोणता देव आहे काय. मग तिला सांगितलं, ती माझ्या पाठीमागे बोलत होती, बघा तुम्ही ऐका.
खुशी हे काय आहे? गाय. हे काय आहे?
तर तुम्ही ऐकलं असन ती गाय आणि नंदी सांगती.
ही मी कमलगट्टीची माळ आणली बाजारातून. तर असं म्हणतात की कमलगट्टीची माळ मंदिरात पाहिजे, कारण हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. कारण यांनी लक्ष्मी आपल्या घरात सुखी सतत आनंदात राहते आणि आपल्या घरात सदैव लक्ष्मी प्राप्त होती.
आले आणि ही मंदिरात ठेवते मी.
ही माझी जपाची माळ आहे आणि मी जप करते.
हा माझा दुसरा दिवा मी मंदिरात लावण्यासाठी घेतला. तो मी दिवा लावून मंदिरात ठेवते. अगरबत्ती लावून घेतली, ओवाळली आणि देवासमोर लावून ठेवली.
हे मी स्वामी महाराजांना ह्यांना अत्तर आणलं होतं, पण तुम्ही बघू शकता माझ्या मुलींनी खराब करून टाकलं. असं काही वस्तू आणल्या ना त्या सगळ्या खराबच करतात. तर मी स्वामी महाराजांना अत्तर लावायला घेते.
तर मी अशा प्रकारे स्वामी महाराजांना अत्तर लावून घेतलं, कारण त्यांना खूप प्रिय आहे. इकडं चंदन आणलं होतं, चंदनचा टीका पण लावून घेतला. तर अशा प्रकारे मी सगळ्यांना टीका लावून घेतला आणि लगेच अष्टगंध लावायला घेतला. अष्टगंध पण सगळ्यांना लावून घेतला, फोटोला महाराजांच्या आणि मूर्तींना पण. अक्षदा वाहून घेतला महाराजांच्या मूर्तीवर. इकडं माझी खुशीची मस्ती बघू शकता.
काय?
तिला मँगो ज्यूस सापडला होता, तर तिची घाई होती मला प्यायचा म्हणून. तर मी तिला बोलले थांब म्हणलं, मला पूजा करून घेऊ दे. तर इकडं तोपर्यंत फक्त मी वस्त्रमाळाच घातली, तर तर ती रडाय पण लागली. म्हणलं आता हे काय मला पूजा करू द्यायची नाही, म्हणून मी तिला लगेच ज्यूस दिला. तर बघू शकता ती कशी पिती.
तर तिला खूप मजा येते असं काही असल्यावर पिण्यासाठी. मग मी इकडं माझ्या पूजेच्या तयारीला परत लागले आणि इकडं मी स्वामीचरित्राचं सारांश पुस्तक ठेवलं आणि इकडं मी माझी जपमाळ करत होते. तोपर्यंत तुम्ही बघू शकता इकडं खुशी कशी उद्योग करत होती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. तर माझी इकडे सगळी सेवा झाली होती आणि मी लगेच आरती करायला घेतली. आरती केल्या. आरती झाल्यानंतर मग मी जय जयकार केला, स्वामी महाराजांना मग नमस्कार केला आणि मुजरा पण करून घेतला. इकडं अशा प्रकारे माझी आजची पूजा झाली. लगेच मग मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. इकडं पीठ मळ पीठ मळायला घेतलं, छान असं पीठ मळून घेतलं आणि त्यांना डब्यासाठी भेंडीची भाजी द्यायची होती. तर मग मी त्या तिघांसाठी पोळ्या बनवल्या आणि भेंडीची भाजी बनवली डब्यासाठी. तर इकडं पोळ्या बनवून घेतल्या लवकर आणि भेंडीची भाजी पण तयार झाली होती आपली. मग इकडं मी आमचं दूध आलं होतं, तर मी खाली गेले दूध आणण्यासाठी. तिथं दूध घेतलं आणि लगेच मी आले वरती. तर आम्ही दररोज गाईचं दूध घेतो मुलींसाठी. मग इकडं दूध गरम केलं आणि कॉफी केली होती साधी, मला आवडते तशी. इकडे भाजी तयारच होती. मग मी कॉफी प्यायला घेतली. तर माझ्या मिस्टरांनी आज कॉफी बनवली होती. मग मी आम्ही कॉफी पिली. मला फ्रूट आणायला जायचं होतं, फुलं ते. तर मी आम्ही चाललो होतो फ्रूट आणायला. तर बघू शकता माझी खुशी माझ्या मागं लागली होती, बोलली होती मला पण यायचं. तिला वाटलं बाहेरच चालले काय की. तर मग आम्ही इथं फ्रूट घ्यायला आलो. तर इथं सगळ्या प्रकारचे फ्रूट होते आणि खूप सारे होते. तर माझ्या दोघी मुली म्हणत होत्या हे घ्यायचं ते घ्यायचं. तर मी मला जे पाहिजे तेच घेतलं आणि घरी आलो. देवांना फ्रूट ठेवले, म्हणजे फळं ठेवले आणि मग अशा प्रकारे माझी आजची पूजा झाली. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण तुम्ही कशी पूजा करतात तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इकडं दुपारी माझ्या मुलींसाठी टरबूज कापलं. तर बघू शकता मी अगोदर मी एकटीच होती, तर खुशीला काही माहीत नव्हतं. तर खुशी मग तिकडं भांडणं करत होती म्हणून मी इकडं खुशीला बोलवलं. तर खुशी लगेच पटकनच आली इकडं, कारण तिला कारण ती ना खूप आगाऊ आहे. म्हणजे दोघी पण सेमच आहेत, पण तिला जी वस्तू घेतली ना ती मोठीने ही लगेच तिची मागती. मग तिला मी माझ्यापाशी बोलवलं, तिला मला आपण टरबूज खाऊ, तर नाही म्हणत होती, मला दीदीला पण द्यायचं, कारण तिच्या बहिणीत खूप जीव आहे तिचा. तर मग तिने दोघीसाठी डिश घेतल्या आणि त्यांना छोटे छोटे असे बारीक फोडी करून दिल्या. त्यांना मोठं म्हणलं खायचं आहे, खायला यायचं नाही. तर मग आम्ही तर मला बोलली तू पण घे. मग मी तीन डिश बनवल्या अशा. मग आम्ही इकडं खात होतो. तर बघू शकता खूप मस्तीने खाऊ लागलो. तर देवी खुशी करणं आणि देविका बोलत होती छान म्हणून, पण खुशीला काही बोलता येत नव्हतं छान. तर देविका हसू लागली तिच्यावर.
असं नाही खुशी.
तिला खुशीला देविका शिकवत होती असं कर म्हणून. मग इकडं मी खुशीला खाऊ घातलं आणि मग देविका बोलली मी पण तुला खाऊ घालते. तर अशा प्रकारे मी टरबूज खाल्लं आणि रात्री जेवणासाठी मी बटाट्याची भाजी आणि भाकरी असं बनवायला घेतलं. तर म्हणलं हे तर मग आमच्यासाठी झालं, पण मुलांसाठी काय करा. तर मग मी काय केलं, इकडं आधी लवकरात लवकर भाकरी बनवून घेतल्या आणि इकडं बटाटे पण शिजले होते, कारण मग मला त्याच कुकरमध्ये दुसरं काहीतरी बनवायचं होतं. तर मग मी म्हणलं एका कामात दोन कामं करून घेते. तर मग मी काय केलं, टिफिनचा डबा घेतला आणि मग छोटे दोन डबे राहतात टिफिनचे, एकात वरण म्हणजे डाळ घेतली स्वच्छ धुवून आणि एकात तांदूळ घेतले स्वच्छ धुवून, दोन्ही पण स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यात डब्यात आपल्याला थोडीशी डाळ टाकायची आणि पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं. मग मी कुकरमध्ये स्टँड ठेवलं होतं, कारण ते डबा असं हालचाल करू नये, म्हणजे आतमध्ये गरम पाणी केल्यावर ओढण्याची शक्यता राहते, त्यामुळे खाली स्टँड ठेवलं आणि इकडे डबे लावून घेतले मी. आणि डबे लावल्यानंतर लगेच कुकरमध्ये ठेवले. तर मग त्याच्यात आधी थोडंसं पाणी अगोदरच होतं, मी नंतर थोडं पाणी टाकलं आणि डबा ठेवून दिला अशा प्रकारे, कारण एका कामात दोन कामं. मग मी इकडं टोपण लावून घेतलं, तोपर्यंत म्हणलं बटाटे सोलून घेते. इथं बटाटे सोलायला घेतले. मग म्हणलं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर कुटावा, बारीक करून घ्यावा. पण इकडं म्हणलं कुकरच्या शिट्ट्या का बरं होत नाही, तर बघत होते. तर ते काय झालं होतं, माझं कुकरच्या वायसर दोन आहेत ना, एक खराब झालेलं आणि एक नवीन बसवलं होतं. तर माझ्याकडून चुकून मी ते जुनंवालं बसवलं होतं, त्यामुळं त्या शिट्ट्या काही होत नव्हत्या. मग मी झाकण काढलं आणि मग बघितलं तर ते काय शिजल्यासारखं दिसलं नाही. मग परत लावले पण ते झाकण काही लागतच नव्हतं. मग मी काय केलं, माझ्या काही लवकर लक्ष देत नाही असं का बरं होईल. मग पुन्हा बघते ते न नट पण ढिला झाला होता, तो फिट केला तरी पण लागत नव्हता. मग म्हणलं आता नक्की वायसरचंच काहीतरी गोंधळ झालेला असेल. मग मी वायसर काढून घेतला आणि नवं आणलेलं ते लावलं. मग बघू शकता तुम्ही, तर लगेच टोपण लागलं होतं. इकडं मग भाजी करण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलं होतं. तोपर्यंत इकडं कांदा घेतला बारीक कट करण्यासाठी, कारण कांदा प्रत्येक भाजीत मला टाकायला आवडतं आणि मला भाजी ती कांद्याशिवाय आवडतच नाही. तर इकडं कांदा आणि टमाटर बारीक कट करून घेतलं मी. पाणी गरम झालं होतं, फोडणीची तयारी केली, तेल टाकलं आणि मग इकडं लगेच मग आपण मी कांदा मसाला आणला होता, कारण बा तो माझ्या काही मसाला जागा नव्हती ठेवायला. का कांदा मसाला टाकायच्या ऐवजी मी त्याच्यात मसाला दुसरा ठेवला होता. इकडं तेल गरम झालं होतं, तेलामध्ये मोहऱ्या टाकल्या, जिरे टाकले, मग कांदा टाकून घेतला, छान असं परतून घेतलं आणि मग मिक्स केलं सगळं.
आणि टमाटर टाकून घेतलं लगेच, कारण टमाट्याशिवाय भाजीला छान चव येतच नाही. इकडं आपण खोबरं, मिरची, लसूण, कोथिंबीर हे आपण कुटून घेतलं होतं बारीक, ते टाकलं, म्हणजे त्यांनी पण खूप छान चव येते, मी तुम्हाला तर सांगितलंच. मग लगेच मी त्याच्यात अगोदर मीठ टाकून घेतलं, कारण कांदा लवकरात लवकर छान परततो आणि त्याला छान कलर येऊन जातं. मग इकडं सगळं मिक्स केलं, थोडंसं टमाटर ठेवलं होतं, म्हणलं नंतर वरणाची फोडणी द्यायची होती. मी तर मसाले, बेसिक मसाले टाकून घेतले, काळा मसाला, लाल मसाला, लाल तिखट, कांदा, लसूण मसाला, हळद पावडर, धने पावडर हे सगळे मसाले टाकले आणि मिक्स करून घेतलं आणि थोडंसं गरम पाणी टाकलं. मला ते छान थोडंसं पाणी आटेपर्यंत शिजून घेईल. मग नंतर मी बटाटे अख्खे ब बटाटे टाकले शिजवलेले आणि नंतर दोन बटाटे ठेवले होते, ते बारीक मॅश करून घेतले आणि ते टाकलं, कारण त्यांनी घट्ट भाजी होती आणि भाजीला चव पण येते. तर अशा प्रकारे मी छान भाजी बनवली. त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकलं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. मला थोडीशीच भाजी बनवायची होती म्हणून मी थोडंसं टाकलं. नंतर मग मी शेंगदाण्याचा कूट टाकला आणि मग अशा प्रकारे माझी इकडं भाजी शिजत होती. तोपर्यंत मी दिवाबत्ती करा संध्याकाळच्या टायमाची दिवाबत्ती करायला घेतली. इकडं दोन्ही दिवे लावून घेतले, तोपर्यंत इकडं भाजी शिजली होती आपली. तर बघू शकता आपली चमचमीत आणि झणझणीत छान अशी बटाट्याची भाजी तयार आहे. मग इकडं मी वरणाची फोडणी द्यायला घेतली होती. आपलं ते वरण भात आपण जे एका डब्यात लावलं होतं ना, तर ते मी काढून घेतला. डब्बा खूप गरम होता, तुम्ही थंड झाल्यावरच काढा, कारण मला इकडं घाई होती म्हणून मी लवकर काढला. तर बघू शकता मी डबा उघडला तर छान असा आपला भात शिजून रेडी आहे आणि वरण पण छान शिजून रेडी आहे. तर बघा तुम्ही आपला भात नेहमी जसं आपण कुकरमध्ये किंवा अशा पातेल्यात करतो ना, तसंच एकदम छान भात झाला होता सुटसुटीत मोकळा. आणि वरण मुगाचं डाळ पण छान अशी शिजून घेतली होती. मग मी इकडं देवांना नैवेद्य काढून घेतला आधीच, म्हणलं तोपर्यंत इकडं आरती ती करून घेते. मग इकडं आरती करायला घेतली. माझी खुशी तर सकाळपासून आणि संध्याकाळपर्यंत मी मंदिरात राहील ना तोपर्यंत तिथंच होती. तर अशा प्रकारे मी देवाला नैवेद्य दिला आणि मग आम्ही जेवायला घेतलं. तर माझा उपवास होता म्हणून मी लवकर लवकर जेवण केलं. तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस होता. तर माझा व्हिडिओ इथं संपते. Bye bye. Shri Swami Samarth.